सोलापूरहून मुंबईकडे जाणाऱ्या सिद्धेश्वर एक्सप्रेस गाडी क्रमांक 12115मध्ये तब्बल 5 कोटी रुपये किमतीचे सुमारे 5 किलो सोने चोरीला गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही चोरी 6 ते 7 डिसेंबरच्या मध्यरात्री सोलापूर ते कल्याण स्थानकादरम्यान झाल्याची फिर्याद रेल्वे पोलिसांकडे नोंद झाली आहे. मुंबईतील गोरेगाव येथील रहिवासी अभयकुमार जैन हे त्यांच्या मुलीसह AC coach A1 berth क्रमांक 5149 वरून प्रवास करत होते. त्यांच्या दोन ट्रॉली बॅगमध्ये जवळपास 5 किलो सोने होते. दोन्ही बॅगा त्यांनी बर्थच्या खाली लॉक करून ठेवलेल्या होत्या. कल्याण स्थानकाजवळ ट्रेन पोहोचत असतानाच जैन यांची झोप मोडली. जाग आल्यावर बॅगा जागेवर नसल्याचे त्यांना आढळले. त्यांनी त्वरित तिकीट निरीक्षक विक्रम मीणा यांच्याशी संपर्क साधला आणि रेल्वे मदत सेवेलाही माहिती दिली. गाडी सकाळी दादर स्थानकात पोहोचल्यावर RPF कर्मचाऱ्यांनी जैन यांची तक्रार नोंदवली. प्राथमिक चौकशीत तिकीट निरीक्षकांचा अहवालही घेण्यात आला आहे. सध्या कल्याण GRPकडून तपास सुरू असून ट्रेनमधील CCTV footage, संशयितांच्या हालचाली तसेच स्थानकांवरील नोंदी तपासल्या जात आहेत.